छान आहे ना? मस्त आहे. चल पाडशे.
जवळ जाऊ. एवढ्या उन्हात त्यांना कसं दिसत बरं?
हां.
एवढ्या उन्हात त्यांना कसं दिसत?
हां. तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज बनवायचं आहे स्पेशल जेवण, कारण उद्या भाऊजींना जायचं आहे म्हणून आज त्यांची फरमाईश होती, आज एवढं सर्व बनवा. तर चला, आज बनवायचं आहे काय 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 बनवायचं आहे, त्यांच्या आवडीचं काय आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. पहिलं मी ड्रेस चेंज करणार आहे, नवीन ड्रेस आहे. लगेच काय होतं, किचनमध्ये जाऊन नाही वाटत, लगेच तेलकट वगैरे लागतं, त्याच्यामुळे मी बदलणार आहे, मॅक्सी घालणार आहे. आणि नवीन ड्रेस कसं तेलाचे डाग पडल्यावर लगेच खराब होऊन जाते. चला, चहा पाणी झाले आत्ताच, आता स्वयंपाकाची तयारी करायची मला, कारण लवकर भूक लागते पप्पांना वगैरे, त्याच्यामुळे लवकर बनवतो.
मला हे नाही आवडत बाळ.
बरं. काय करायचं तुला?
अजून एक पास्ता.
हां?
अजून एक.
काय नाही नको, लय नाही खात, थोडं खायला. तुझ्या आवडीचं जेवण आहे, खीर पुरी.
खीर.
आणि तिखट भाजी चपाती.
कोणती?
प्रिशाला दिलाय मेल्याचा व्हिडिओ लावून, तर बघती. आणि ती पूड वगैरे पण तयार केली लवंगची आणि मिरीची. आता ते दातातच म्हणते ती मधासोबत खायची. तर भाऊजी आलते, तर त्यांच्या आवडीचं काल जेवण वगैरे बनवलं. जास्त बडबड केली ना तर मला असं खोकला येतोय लगेच. तर भाऊजी ज्या कामासाठी आलते त्यांचं काम झालं, आता ते चालले गेले, म्हणजे आजच गेलेत. तर हा कालच्या व्हिडिओच्याला ॲड करायचं, त्यांच्या आवडीचं जेवण वगैरे केलं तर त्याच्यामुळं कशामुळं आले ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच कशामुळं आले ते. तर एवढं काय नव्हतं खास, पण ते झगडे झाले ते एक तर कारण आहेच, पण अजून एक कारण होतं ते त्याच्यासाठी आले होते. तर त्यांच्या आवडीचं म्हणजे कसं ना, लहान सर्वात लहान असतात, म्हणजे जे मुलं असते सर्वात लहान आहे, तर त्यांचा असा लय लाड केला जातो, अरे हा बारका आहे, हा लहान आहे. आणि म्हणजे तसंच भाऊजींचं आहे, लहान आहे म्हटल्यावरती घरच्यांचे सर्वांचे लाडकेच एक प्रकारचे. तर तसंच आईवडिलांना एक प्रकारे ते माहेरी आल्यासारखे होते आणि आता माहेर पण होऊन गेले एक प्रकारे सासरी. तर त्यांच्या आवडीचं त्यांना जायचं होतं, तर त्यांनी आईंनी त्यांच्या आवडीचं म्हणजे त्यांना खीर खूप आवडते, खीर परत हे त्यांना असं वाटतं प्रीती त्यांना खाऊ घालती का नाही, करून घालती का नाही. प्रीती करते त्यांना, म्हणजे जे आवडतं तेच त्यांना शक्यतो ना डाळ भात खूप आवडतो. तर ते डाळ भातच आत्ता पण होते, तर ते डाळ भातावर त्यांना डाळ भात, गरम गरम डाळ भात आवडतो, गरम गरम मसाले भात आवडतो, परत खीरपुरी आवडते, सणसुद्धा असल्यावर खीरपुरी आवडते, पुरणपोळी म्हणजे प्रीती अशी बनवते, असं नाही म्हणजे सण असल्यावर त्यांच्या आवडीचं बनवते. पण कधी कधी काय होतं तिला पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे ती म्हणजे नाही का नसेल बनवत. पण आईंना असं वाटतं की अरे ती बनवती का नाही, मस्त म्हणजे भाऊजी सांगतात अरे आज हे बनवलं ते बनवलं, पण इथं आल्यावर आईंना म्हणजे त्या हक्काने सांगतात बाई माझ्यासाठी ना हे बनव खीरपुरी. पुरी ते त्यांना खायला सांगितलेली नाही म्हणून तेलाच्या चपात्या, एकदम तेलाच्या चपात्या बनवल्या होत्या, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं. तर काल त्यांचं पूर्णपणे त्यांचा आवडीचा स्वयंपाक होता, तर छान वाटलं त्यांना. जी भाजी होती, मी या बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी केली, ती एवढी एकच नंबर झाली, लय छान झाली, लय छान. मी व्हिडिओ दाखवली नाही कारण प्रिशा आजकाल माझा मोबाईल घेते ना, त्याच्यामुळे मी दाखवले नाही. मस्त. आणि माझे केस पण बघू शकता तुम्ही एकदम मी जो प्रयोग केलेला आहे तो एकदम सक्सेस झाला आहे माझा प्रयोग. <clears throat> तर तुम्ही पण ट्राय करा, केस घनदाट होतात. आणि माझं तुम्ही बघू शकता, माझं कुठंच टकलं दिसणार नाही तुम्हाला, नाहीतर काही काहींचं लगेच असं टकलं पडायला लागतं. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक टिप्स सांगते बरं का केसांबाबत.
सांगू का केसांबाबत टिप सांगू का? जे असं बघा पूर्णपणे असं चंबू घालतं बघा, असं चंबू घालतं, हे असं नाही का चंबू घालतं, ते पूर्णपणे टाळा बरं का तुम्ही घालायचं. त्याच्यामुळं काय होतं, आपले केस ना लगेच टकलं पडायला लागतं आपल्या केसांचं. <clears throat> तर ही पूर्ण केसं घेऊन आपण जेवढे असे वेगवेगळे हेअरस्टाईल करायच्या, कधी असं करायचं म्हणजे इकडून असे केस करायचे किंवा असं कधी वेगवेगळं केलं ना, त्याच्यामुळे आपले केस हे नाही होत. एकाच साईडनी जर आपण वळण घेतलं ना तर आपले केसांचं टकलं पडायला लागतं, असं इथून असे केस वगैरे जायला लागते. तर <clears throat> अजून एक आहे ती टिप्स आहे, ती महत्त्वाची, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, ती तर खूप महत्त्वाची आहे. आणि एकदम छान अंड्याने केस एकदम भारी केस होते, तुम्ही पण ट्राय करा. मी तर केलं तर माझे केस बघू शकते एकदम रुक्ष केस झाले होते, ड्राय झाले होते ना, आता एकदम छान सिल्की झाले. तर मेहंदी लावली होती मी एक दिवशी, तर बघू शकता छान वाटते. माझे केसांना लय म्हणजे हे बरं का वाढ आहे जास्त, लगेच वाढते. आत्ता मध्ये मी एक वर्षापूर्वी केस कापले होते, लगेच वाढते, कारण मी करतेच, केसांची काळजी घेते. काय घेते तुम्हाला नक्की सांगते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सांगन तो काय तेलात काय मिसळायचं आहे नक्की सांगन, त्याच्यामुळे माझे केस असे पटपट वाढत आहेत. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भात टाक ना.
तुला काय खायचं?
मला तर
भात.
हा, अशीच ओरिजिनल खायला लागते. ते शेवळची ते तांदळाची आहे ना?
थंडी वाजते.
तांदळाची
थंडी वाजते.